नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. चला आता आम्ही आलेलो. काल आम्ही शेगावचं श्री गजानन माऊलीचं दर्शन घेतलं. आज तिथे आम्ही रात्रभर मुक्काम केला. ह्या संस्थानाच्या रूम आहेत ह्या. बघा रूम किती चांगल्या स्वच्छ आहेत. आता सकाळचे आठ वाजलेले होते. आम्ही तिथून आवरून, हा पा परिसर आहे तिथला. आम्ही तिथून आवरून आता निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. हे बघा इकडे हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे. आता आम्ही आलेलो आहे रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनवर उभं आहे, कारण आता येन जी ट्रेन येणारी होती ती माझा मुलगा चैतन्य हा आज राजस्थानसाठी निघाला होता. हे बघा ट्रेन आली. आता तो अदानी ग्रुपला त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, तर तो पंधरा दिवसाच्या ट्रेनिंगसाठी तिकडे चाललेला आहे. ही बघा ट्रेन आलेली आहे. आम्ही त्याला सोडासाठी इथे आलेलो आहोत, कारण की दर्शन पण घ्यायचं होतं आणि त्यालाही बसून द्यायचं होतं, म्हणून आम्ही दोन दिवसाचा टूर काढला होता हा. हे बघा आता इथे आम्ही उभं राहिलेलो आहे. त्याचं रिझर्वेशन केलेलं आहे. त्याचा मित्र पण सोबत आहे आणि तो आम्ही डबाच पाहून राहिलो. त्यानं जो बुकिंग केलेला डबा होता त्या डब्यामध्येच त्याला बसवायचं होतं. हा बघा इथं त्याचा डबा आलेला आहे. खूप चांगलं वातावरण होतं. त्याला बसून द्यायला आम्ही, माझा मुलगा मोठा, मी, आमच्या सूनबाई सर्वच जण आलेलो होतो. त्याचा मित्रही सोबत होता आलेला. मुलं बाहेरगावी जायचे असले की खूप मनाला हुरहुर लागते. आता थोड्याच वेळात हा बघा त्याचा मित्रही आला खाली, मोठ्या मुलाला भेटून राहिला तो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.